चांगलं करावं म्हणून, बरोबर. आता काय करताय तुम्ही? तुम्ही पळताना चूक काय करता? पहिला राऊंड आता सागर बघा, पहिला राऊंड एकदम ताकदीने पळाला, परत ताकद राहिली का? पहिला राऊंड 1:20च्या दरम्यान आला तरी सुद्धा चालतोय. पहिला राऊंड पळायचं नाही तर ध्यानात ठेवायचं कुठला राऊंड पळायचा. जो पहिला राऊंड पळतो तो शेर नसतो, शेवटचा राऊंड पळतो तो शेर असतो, ध्यानात ठेवायचं. कळलं का? शेवटचा राऊंड 5-10 मध्ये मारायचा, पहिला राऊंड नाही मारायचा. कळलं का? बुद्धी एकदम बुद्धी शार्प ठेवायची, चालवायची बुद्धी. आपल्याला जर एखाद्यानं कट केलं तरी आपल्या टेक्निकनंच पळायचं, बरोबर का? आणि 5-10च्या आत कमीत कमी तुम्ही सगळी बसला पाहिजे. किती? 5-10च्या आत. पहिल्याला पोराला धरून पळा. ओके. मी आणि मधी मधी टायमिंग तुम्हाला सांगतोय, कळलं का? लक्षात आलंय का? ए तिकडं कुठं निघाला? इकडे या बघायला. ए उठा, चला इथं बघायला या. ए पोरीनं उठा, इकडे बघाय, बघा कशी पाहिजे पोरं. या फक्की पशी फिनिश होणार आहे, फक्की पशी फास्ट स्पीडनं पळत याचं. सेट गो. बरोबर आहे, बरोबर आहे. ग्रुपनं बाहेरनं पळायचं. दिप्या शाबास शाबास. तिथे जावर वरच्या बाजूला शेरप करा तुम्ही. शेवटच्या बरोबर पळत या कोणी शेवटच्या बरोबर एखादं पळत या. कोण आहे शेवटचा? या अभ्या, त्या शेवटच्या राऊंडला एकाला पळवत आणायचा पुढल्याला. कोण पण जो पळल पहिला तो. दमू नका, दमू नका, एक सारखं पळायचं. स्टेपिंग ठेवा, दमू नका. स्पीड लय होतंय. एक सारखं पळा, एक सारखं पळा. स्पीड लय होतंय. 57, स्पीड लय होतंय. एक सारखं पळा. 1-3, 1-4, लय स्पीड झालं. 1-7, 1-8, शाबास शाबास. पुढला राऊंड पळायचा आपल्याला. 1-14, लय स्पीड न मारलाय. दमू नका. एक सारखी स्टेप, एक सारखी स्टेप. मला.
अभी तिथं
चलो चलो.
दोन.
कसला
ए शिवराज देशमुख.
ए रेशमुख, ए शिवराज, तिकडे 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 तिकडे.
हे रोया वडके.
आमऱ्या
वड वड वड, चला वड.
आमऱ्या आलाय वड.
इकडे पिल्या.
ठेव.
उम्या.
2 42,
उद्या काय करतो?
249, 2 52, 3 मिनिटं, 3 8. ए भैया, तिकडून येताना घे की इकडली पोरं. चल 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 चल.
रोया असंच भावा, असंच रोया एक नंबर.
रोया शेवटचा राऊंड आहे. वड वड. अमऱ्या शेवट आहे.
ए वांग्या पैकी.
विसल्या शेवट आहे, शेवट आहे.
साया परत्या चले. साया वड.
साया खीच खीच.
मग आता चल चल चल, शेवट आहे.
मंग्या शेवट आहे, शेवट आहे.
ए निशा, ए काय व्हायला लागले?
निशा वड वड.
वैभ्या चल बाबा. चल.
उम्या वड वड, शेवटचा राऊंड आहे.
ए ओंक्या मस्ती तुला.
सुब्या वड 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 सुब्या.
ए इथनं पळवत आण रे. हे तिकडे झाला, तिकडे झाला. हे तिथनं पाय, हे तिथनं
आयुष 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 ये इकडे दाखव, ये इकडे दाखव.
4:47, 4:50. दररोज टायमिंग चांगली आहे. पण तिथं टायमिंग चांगलं लवकर.
शिवराज शिवराज या साईडला.
रोया चल 5 4
रोया रोया रे.
5 7 5 8 5 9 5 10 11 5 12 5 13 5 14 5 15 5 16 5 17 5 18 5 20 5 21 5 22 5 23 5 25 5 26 5 27 5 28 5 29 5 30 5 31 5 33 5 34 5 35 5 36 5 37 5 38 5 39 5 40 5 41 5 42 5 43 5 44 5 45 46 47 5 50
वड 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 अभ्या.
5 50 5 55. वड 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 वड. 6 6 1 6 2.